मित्रांनो नमस्कार. महागाई भत्ता 50% म्हणजेच महागाई भत्त्यामध्ये 4% वाढ झाल्यामुळे त्याचा घरभाडे भत्त्यावर नेमका कोणता परिणाम झाला, घरभाडे भत्त्यात किती वाढ झाली, हे जुलै 2024च्या शाला पे बिलवरून आपण जाणून घेऊया. बघा, सदर झेडपी शाळेमध्ये 2 कर्मचारी कार्यरत आहे. एकाचं बेसिक पे आहे तो म्हणजेच 69,900, तर दुसऱ्या कर्मचाऱ्याचं बेसिक पे आहे 43,600. नंतर बघा, ऑफिशियल पे म्हणजेच बेसिक पे 69,900, 43,600, लीव्ह सॅलरी नाही. बेसिक एरियर म्हणजे सातवा वेतन आयोगाचा जो पाचवा टप्पा आहे, पाचवा हप्ता आहे, त्याचा फरक किती, तर 52,851 एक नंबर कर्मचारी, 2 नंबर कर्मचाऱ्याचा आहे 18,060. नंतर DA arrear म्हणजेच 4% 6 महिन्याचा महागाई भत्त्याचा फरक किती, तर पहिल्या कर्मचाऱ्याचा आहे 16,296, तर दुसऱ्या कर्मचाऱ्याचा 10,152. त्यानंतरची टॅब आहे ट्रायबल अलाउन्स, म्हणजे सदरचे कर्मचारी आदिवासी भागात कार्यरत असल्यामुळे 975 रुपये हा प्रोत्साहन भत्ता आणि दुसऱ्या कर्मचाऱ्याला 750 रुपये, म्हणजे सिनियरिटीनुसार प्रोत्साहन भत्ता कमी जास्त होत असतो. नंतर बघा, DA महागाई भत्ता किती, 34,950 आणि 21,800. त्यानंतर बघा, NPS employer allowance म्हणजेच राज्य शासन कर्मचाऱ्यांना NPS मध्ये किती रक्कम देते 14% नुसार, तर 10,577. यामुळेच खऱ्या अर्थानं पगाराचे आकडे वाढलेले दिसतात, परंतु कर्मचाऱ्याच्या कुठल्याच कामाचे नाही. नंतर बघा, HRA म्हणजे सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे घरभाडे भत्त्यात किती वाढ झाली, तर 1 नंबरच्या कर्मचाऱ्याचं HRA आहे घरभाडे भत्ता 6,291 आणि 2 नंबरच्या कर्मचाऱ्याचा घरभाडे भत्ता आहे तो म्हणजे 3,924. बेसिक पे 43,600 असताना जर घरभाडे भत्ता 3,924 असेल तर घरभाडे भत्ता 9% याप्रमाणे देण्यात येत आहे, जो की 10% याप्रमाणे दिल्या जाणं अपेक्षित होतं, तो 9% याप्रमाणे दिला आहे. म्हणजे यामध्ये कुठलीही वाढ सध्या तरी करण्यात आलेली नाही. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या घरभाडे भत्त्यात वाढ करण्यात आली असल्याचे बोलले जात आहे. तेव्हा अशा प्रकारे यासाठी कर्मचारी संघटनांनी कुठेतरी आवाज उठवणं गरजेचं आहे. माहिती आवडली असेल.